चला, आज बनवूया आपण मस्त मेथी भाजीचे पराठे. बघा, भाजी मस्त अशी निवडून घेतलेली होती मी. निवडून मग असं एका तगारीमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये भाजी टाकली आणि भरपूर सारं पाणी टाकलं. आणि खूप मस्त या दिवसामध्ये मातीच राहते भाजीमध्ये, म्हणून 15 मिनटं भिजायला घातली. त्यानंतर मस्त स्वच्छ धुवून मी ना एका गाळणीमध्ये काढून घेतले नितळायला. त्यानंतर पूर्णपणे सुकू दिली तिला, एक म्हणजे एक पारगापर्यंत तिला सुकू दिली. आणि त्यानंतर सुकल्यानंतर मी आता कापायला घेतले तिला. बघा, अशा प्रकारे आपण भाजी मस्तपैकी कापून घेऊया. पूर्ण बारीक कापायची आपल्याला, जाडसर नाही राहू द्यायची, कारण की आपल्याला बनवायचे थालीपीठ. तर थालीपीठसाठी आहे ना हे असं मस्त कापून घ्यायची तिला बारीक. तर या दिवसामध्ये माती राहते म्हणून स्वच्छ धुवून घेतलेली. तर चला, अशा प्रकारे भाजी आपली इथं कापली गेलेली. मी आता हिला एका बाउलमध्ये टाकते. हे बघा, खूपच मस्त हिरवीगार भाजी आहे आणि बघा किती स्वच्छ दिसते. तर चला, आता आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, हे बेसनचं पीठ, ही कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता, असं साहित्य आपण सर्व काही घेतलेलं आहे. तर चला, आता आपण थालीपीठचं मिश्रण भिजून घेऊया. तर बघा, आधी टाकते मी आता इथं. चवीला खूप छान राहतं हे थालीपीठ. मी आधी इथं गव्हाचं पीठ टाकते, त्यानंतर आपल्याला बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे, नंतर बेसनचं पीठ टाकायचं आहे, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे, त्यानंतर मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचे, त्यानंतर चटणी टाकायची, नंतर टाकूया आपण कोथिंबीर, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडं जिरं टाकलेलं आहे, नंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे. आणि आता जे आपल्याला जास्त चवीला लागतं ती वस्तू मीठ, मीठ टाकायचं बाकी, तर आपल्याला आता इथं मीठ पण टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मिठामुळे सर्व काही वस्तूंना स्वाद येतो. मीठ नाही टाकलं तर काही स्वादच येणार नाही. तर चला, मीठ पण आपलं टाकलं गेलं. आता थोडंसं पाणी आपण टाकून मस्तपैकी भिजून घेऊया, कारण पाणी लागेल आपल्याला. भाजी सुकी केली होती मी, भाजी सुकी नाही केली असती चालू.
तर चला, अशा प्रकारे मस्तपैकी आपलं पीठ भिजून झालेलं आहे इथं. आता मी 5 तर 10 मिनटं इथं प्लेट झाकून ठेवते मुरण्यासाठी. हे बघा, मस्त भिजून झालेलं आहे. तर चला, मी आता इथं झाकण ठेवते मुरण्यासाठी. 15 मिनटं झालेले आहे. बघू आपलं पीठ कसं झालं. खूपच मस्त झालेलं आहे. तर चला, मी आता इथं थालीपीठ बनवायला सुरुवात करते. आधी तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं करून दाखवते मी तुम्हाला, लाटून सुद्धा आणि असं थापून सुद्धा. तर आधी मी तुम्हाला एक लाटून दाखवते. बघा, मी थोडासा असा छोटा असा गोळा घेतलेला आहे, जास्त मोठा पण घेतलेला नाही. त्याला मस्त असं गोल गोल चेंडूसारखं गोल करून घ्यायचे मस्तपैकी आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचे. आणि अशा प्रकारे त्याला आता आपण लाटून घ्यायचे. असं करून आता लाटण्याने मस्त लाटून घ्यायचे. तर आता अशा प्रकारे मी लाटून घेतलेले, तव्यावर टाकलेले आहे. आता मी आज हा दुसरा पॅन ठेवलेला आहे, तो माझा नेहमीचा नाही ठेवला, मी हा दुसरा ठेवलेला आहे. तर बघा, पलटून पण दिलं मी. आता थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला, जास्त नाही लावायचं आहे.
अशा प्रकारे मस्त खरपूस असं शेकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, खायला इतकं भारी लागतं ना, एकदा कधी बनवणार ना तुम्ही परत परत बनवणार, खूप मस्त लागतं खायला, चवीला एकदम अप्रतिम. बघा मी आता काढून घेतला. बघा आता असं करून दाखवते तुम्हाला, थालीपीठ असं करतात. हे बघा मी एक रुमाल घेतलाय, तुम्ही प्लास्टिकची कॅरी बॅग घेतली तरी सुद्धा चालेल. मी आता हे रुमालवर थापते. बघा असं मस्त थापून घ्यायचंय. मी तुम्हाला असे 2-3 करून दाखवणार आहे, तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक कमेंट शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. बघा असं थापून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला असं टाकता येईल तर असं टाकायचं, नाही तर वेगळ्या पद्धतीने पण मी तुम्हाला टाकून दाखवणार आहे. मी अजून एक करते, तो तुम्हाला कसा टाकायचा तो दाखवणार आहे मी तुम्हाला. याला पण आजूबाजू कडेने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि बघा मस्त किती सुंदर दिसतोय बघा. असं होतं ना तव्यावरनं उचलून खायचं असं मन होतं बघूनच, इतका सुंदर दिसतोय. आता हा पण मी तुम्हाला तसंच थापून याला कसं वेगळ्या पद्धतीने तव्यावर टाकायचं ते पण दाखवते मी तुम्हाला. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप न करता, कारण की ना तुम्ही एक जरी लाईक किंवा कमेंट केली ना तर इतका उत्साह वाढून जातो आणि इतका आनंद होतो ना की नाही बा आपल्याला कोणीतरी लाईक केलं, खूप म्हणजे नवीनच काहीतरी करायचं असं मन होतं की नाही बा अजून दुसरं काहीतरी करून दाखवायचं असं मन होतं. प्लीज तुम्ही कंजूशी करू नका लाईक करायला, सबस्क्राईब पण करा. बघा झालेला आहे हा पण आपला. मी आता याला पण प्लेटमध्ये काढून घेते. तो आधीचा गेला <laughs> कोणाच्या तरी पोटात गेला तो आधीचा पहिला काढलेला. तर बघा आता हा काढलेला मी तिथं ठेवलेला आहे. हे बघा असं पण टाकू शकता तुम्ही. हे बघा असं पण मस्त टाकू शकता, काय लटकत वगैरे नाही. बघा कसा सरकतो. आता हा पण अजून एक करून दाखवते तुम्हाला. थापायला पण काही वेळ लागत नाही, खूप मस्त थापला जातो पटापट पटापट.
याला पण आता पलटून दिला. तुम्ही ना लहान मुलांना असं टिफिनला पण बनवून दिलं ना, काही वेळ लागत नाही, 5 मिनिटामध्ये मस्त रात्री भाजी मस्त स्वच्छ धुवून कापून कुपून ठेवून द्यायची. सकाळी भिजून मस्त पोरांना टिफिनमध्ये शाळेमध्ये खूप आवडीने खातील ते आणि छान राहतात. बघा मस्त झाला आपण. हा पण मी आता काढते प्लेटमध्ये, त्याच प्लेटमध्ये. एक तर गेला कोणाच्या तरी पोटात. <laughs> आता बघा हा पण अजून एक पाहायचा आहे का तुम्हाला? बघा अजून एक करून दाखवते मी तुम्हाला पटापट पटापट. बघा हा पण जेवढा बारीक लागेल ना तेवढा करता येतो बारीक. शेवटचा आहे आता हा, बघून घ्या. मस्त झालेला आहे हा पण. तर चला मी हा सुद्धा आता प्लेटमध्येच काढून घेते. आता आखरी आहे शेवटचा. बघा नाही निघाला ना, असं वरून थोडंसं पाणी टाकायचं, आपोआप निघून जातो रुमाल. हा पण याला मस्त उलट पलट करून असं शेकून घ्यायचं आहे दोघं बाजूंनी. याला पण थोडंसं कडीने तेल लावायचं आहे आजूबाजूने. चला झाले आपले थालीपीठ, खूप मस्त झालेले. बघा सांगा कमेंट करून कसे झाले, आवडले की नाही तुम्हाला. असे खरपूस शेकले गेले आणि खूप मस्त लागतात हे. चला झाले आता शेवटचा आहे हा. तुम्ही बघू शकता बघा किती मस्त झालेले आहे.
चला, आपलं थालीपीठ तर इथं बनवून झालेलं आहे, पण आता त्याच्यासोबत खायला काहीतरी पाहिजे ना. परत परत ते टमाटा कॅचअप किंवा दही किंवा चटणी बोर होऊन गेलं आता. तर चला म्हटलं नवीनच काहीतरी बनवू आता. थालीपीठसोबत आहे ना ठेचा खूप मस्त लागतो. तर चला, इथं मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे मस्तपैकी. तर आपल्याला या खलबत्त्यामध्ये टाकायचे आणि खलबत्त्यामध्येच मी आता याला ठेचा करणार आहे मिरचींचा. तर चला, आपल्याला इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमुळे ना खुडा खूप छान लागतो आणि मस्त लागतो. तर मी इथं कोथिंबीर भरपूर टाकलेली. तर चला, आता मी ठेचा करून घेते. तर चला बघा, खूप छान मस्त ठेचा आपला इथं झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय नाही टाकायचं आहे, फक्त असाच खायचा आहे. खूप छान आणि खूप मस्त लागतो असा ठेचा. फक्त आपल्याला वरून तेल, एक पडी तेल टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मग वाट कोणाची बघता, पटापट लाईक कमेंट शेअर करा आणि पटापट ठेचा खायला या. आज मिक्स करून घेतलेला आहे. चला या पटापट.